नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर आज आता गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. आज आहे गणेश चतुर्थी आणि सर्वच घरोघरी आता गणपती बाप्पाचं आगमन झालंय. तर आमच्याही घरी आता होणार आहे गणपती बाप्पाचं आगमन. तर त्यासाठी आपण आता उकडीचे मोदक करणार आहोत. तर छान अशा आपल्या वड्या झालेल्या आहेत तयार नारळाच्या. तर तुम्ही छान पाऊस झाल्यामुळं सर्व सृष्टी अशी सुंदर झालेली आहे आणि पावसाने सर्व धुवून निघालेली आहे सृष्टी आणि खूप छान असं फुलं उमललेत आणि जास्वंदीचे फुलं तर इतके उमललेले आहेत आता. तर जशी जशी गणेश चतुर्थी जवळ येते, गणपती बाप्पाचे आगमन जवळ येते, तसं तसं पृथ्वीवर सुंदर सुंदर फुलंही उमलतात आणि पृथ्वी पण सजलेली असते. तर चला तर मैत्रिणींनो, आम्हीही केलेली आहे गणपती बाप्पासाठी सजावट. तर ऋग्वेद ऋषांक श्याम आणि ऋग्वेद ऋषांकचे अंकल पण आलेले आहेत, तर त्यांनी सजावट करून ठेवलेली आहे आणि फक्त आज गणपती बाप्पाचं आगमन कधी होतंय त्याचीच वाट पाहतोय. तर आज आता करणार आहोत आपण मोदक उकडीचे. तर गणपती बाप्पाला यायच्या अगोदर आपण उकडीचे मोदक करून ठेवूया. आणि खूप असे नारळ आहेत, तर आज नारळाची बर्फी पण करणार आहे मी सर्वांना खाण्यासाठी. तर गणपती बाप्पाचं आगमन होत आहे आणि आपल्या घरात गोडधोड होणार नाही का? तर आप चला आपल्या किचनमध्ये आता आपण करूया नारळाची बर्फी. तर चला चला आता मी हे नारळ फोडून घेते अगोदर. तर नारळात पाणी पण निघालंय, मस्त नारळ आपलं निघालंय. आणि हे नारळाचं पाणी पण आपण आता या चरवीमध्ये गाळून घेऊ पिण्यासाठी. हे पहा अशी मस्त नारळ निघालेत.
तर ऋग्वेद आता मला खूप असं काम करू लागतो. तर नारळ फोडण्यासाठीही त्यांनी मला मदत केली आणि कॅमेरा पण पकडला शूटिंग घेण्यासाठी आणि आता नारळ काढायला पण मदत करतोय ऋग्वेद. तर रविवारच्या दिवशी आता ऋग्वेद ही मदत करायला लागलाय. तर एवढं सर्व नारळ मी आता करवंटीमधून काढून घेतलंय आणि आता आपण याला किसून घेणार आहोत आणि यापासून बनवणार आहोत नारळाची बर्फी आणि उकडीचे मोदक. तर चला किसून घेऊया हे नारळ. आता हे नारळ आहे ना बरेच क्वांटिटीमध्ये आहे जास्त. तर आता हे काही किसून घेतलंय बारीक किसणीने आणि काही मिक्सरमधून काढून घेतलंय बारीक. तर हे सात आठ सात आठ नारळ होते जवळजवळ, आहे का नाही. तर आपल्याला याला साखर पण भरपूर लागणार आहे आणि काही मोदक मोदकाचं सारण पण आपण करणार आहोत याचं. तर आता हे सगळं मी बारीक करून घेते छान असं. अजून थोडेसे नारळ राहिलेत किसायचे. असं बारीक किसणीने किसून घेतलं ना तर मस्त अशा वड्या पडतात, वड्या होत्यात त्याच्या. तर इथं सर्व नारळ मी बारीक किसून घेतलं आणि आता कढई ठेवलेली आहे तापायला. तर आपण आता करणार आहोत नारळाची बर्फी. तर इथं कढईमध्ये दोन चमचा साजूक तूप टाकलेलं आहे आणि आता साजूक तूप गरम झाल्यावर आपल्याला बर्फीसाठी केलेला नारळाचा जो किस आहे तो सर्व कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि छान असा तुपामध्ये परतवून घ्यायचा आहे. तर थोड्या वेळ आपल्याला हा किस तुपामध्ये परतल्यानंतर आपण आता यावर घालणार आहोत साखर. तर आता बरेच नारळ असल्यामुळे या किसाला आपल्याला आता एक किलो साखर घालायची आहे. तर मी या प्लेटीच्या मापानं चार प्लेटी म्हणजे एक किलो साखर याच्यामध्ये टाकली आणि आता आपण दूध घालूया. तर जवळजवळ दोन ग्लास दूध मी या बर्फीमध्ये टाकलेलं आहे बर्फी करायला आपल्याला. तर आता व्यवस्थित असं पुन्हा एकदा आपल्याला हलवून घ्यायचं आहे, सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाच मिनिटांनी पुन्हा मी झाकण उघडून पाहिलं तर साखरेचं पाणी झालेलं आहे आणि आता छान असं आपलं नारळ साखरेच्या पाण्यामध्ये दुधामध्ये शिजत आहे. तर खूप छान अशी बर्फी तयार होते. थोड्याच वेळात गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, पण आपल्याला पूर्वतयारीसाठी आता उकडीचे मोदक करायचे आहेत. तर उकडीच्या मोदकासाठी आपण इथं घेणार आहोत एक वाटीभर मैदा.
तर हा मैदा आपण घरामध्ये आणला ना तर त्यामध्ये कधी कधी आळ्या हो होतात ना, तर त्यासाठी आपण हा मैद्याचा जो पुडा आहे ना तो असाच फ्रीजमध्ये ठेवायचा, म्हणजे मग हा मैदा आहे ना एकदम व्यवस्थित राहतो. तर अंदाजानेच मी एक वाटीभर मैदा इथं घेतलेला आहे. आणि आता आपण याच्यात टाकूया तेलाचं मोहन.
बॉसमध्ये न आल्यामुळे आपलं मत मांडण्यासाठी पात्र ठरले आहे.
तर आता पीठ मळताना आपण थंडच तेल घालूया यामध्ये, मोहन घालून व्यवस्थित असं.
आणि त्या लोकांना अशी धक्का देऊन एवढीशी असूनही धक्का देऊन
आणि थोडंसं चवीपुरतं मीठ.
मला नाही वाटत की अशी मुलगी कॅप्टन व्हायला पाहिजे. म्हणजे
आणि आपण व्यवस्थित असं आता हे मैद्याला संपूर्ण असं मोहन लावून घेऊ.
आणि त्यामुळे मला बिग बॉस असं वाटतं की अंकिता हीच ती मुलगी जिची मी गोष्ट करत होती, ती कॅप्टन बनण्यासाठी पात्र नाही.
तर गणपती बाप्पासाठी आता मोदकाच्या वेगवेगळ्या रेसिपी आपल्या चॅनलवर येणार आहेत, पण पहिल्या दिवशी मी तुम्हाला दाखवते हळदीच्या पानावरचे उकडीचे मोदक. तर आपण यासाठी वापरणार आहोत ओल्या नारळाचा किस आणि गुळा गुळाचं सारण करणार आहोत. आणि हे पहा अशा पद्धतीने आता हे करून घ्यायचं. आता मी हे थंड पाणी घालूनच हे कणिक मळून घेते. तर असं कणिक आपण मळून ठेवलेली आहे. आता थोडंसं याला भिजून देऊया कणिकला. तर आणि आता सारणाची तयारी करते मी, सारण करूया आता. रुसली रुसली रुसली, पाऊस उघडल्यावर जायचंय भिलोवा. आणि बाहेर खूप असा भयंकर पाऊस सुरू होता. तर रुशांगला ही गणपती आणण्याची गडबड झाली होती आणि पाऊस आल्यानंतर तो रुसून बसला.
बापरे बापरे, भयंकर पाऊस.
तर अंकल त्याचा रुसवा काढत होते. तर खूप असा भयंकर पाऊस झाला, पाच मिनिटात पाणी पाणी केलं. तर आता आपलं बर्फीचं हे सारण पूर्ण झालेलं आहे आणि पूर्ण असं त्याच्यामध्ये नारळ पण शिजून निघालेला आहे. तर आपण आता यामध्ये विलायची पावडर ॲड करू. विलायची पावडर सगळ्या शेवटी टाकायची. तर हे बर्फीचं सारण शिजायला आपल्याला जवळजवळ पंधरा वीस मिनिटं लागलेले आहेत, कारण आता ते पूर्ण नारळ साखरेमध्ये आणि दुधामध्ये शिजवून निघालं तर त्यासाठी भरपूर असा वेळ लागला. हे ताटाला आहे ना तेल लावून घेते. या ताटात आपण आता हे सारण सगळं पसरवून देऊ. तर आता आपले दहा दिवस गणपती आहेत, तर रोज रोज मोदक करायला पण कधी कधी वेळ पण नाही मिळत. तर अशी बर्फी करून ठेवली ना नारळाची, तर आपण गणपती बाप्पाला नैवेद्य म्हणून दाखवू शकतो. आणि ही भरपूर दिवस अशी राहते ही बर्फी.
तर हे नारळाच्या बर्फीचं सारण मी असं ताटामध्ये पसरवून दिलं आणि खूप वेळ थंड होऊ दिलं. आणि अगोदर मोदक करून घेतले, गणपती बसवून घेतला, आरती झाली आणि मग त्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे आता नारळाच्या वड्या. तर आता आपण घेतलेलं आहे पीठ म्हणून आणि आता आपण सारण तयार करूया. तर आपल्याला ओल्या नारळाचं सारण करायचं आहे. तर गूळ घेतलेला आहे खसखस. तर आता ओल्या नारळाचं सारण तयार करायचं आहे आपल्याला मोदकासाठी. तर दोन चमचे साजूक तूप इथं मी घेतलंय. थोडंसं गरम झालंय. आता यामध्ये हे ओलं नारळ किसलेलं आपण परतून घेऊया. तर एक वाटीभर नारळ आहे हे. आणि याच्यामध्येच आपण आता हा गूळ घालणार आहोत, बारीक केलेला गूळ. तर आपल्याला हे हलवून घ्यायचंय सारण व्यवस्थित असं. इथं आता सारणामध्ये घालण्यासाठी थोडीशी खसखस घेतलेली आहे. तर आता इथे एका बाजूला थोडीशी आपण ही गरम करून घेऊया. तर ही खसखस आहे ना अगोदरच भाजायला पाहिजे होती, पण मी विसरले. म्हटलं चला आता नंतर याच्यावर थोडीशी भाजून घेऊ. तर ही कच्ची टाकली तरी चालते खसखस, पण भाजल्यानंतर वेगळाच फ्लेवर येतो खसखशीचा. तर अशा पद्धतीने आता आपल्याला हे सारण तयार करून घ्यायचंय आणि जास्त वेळ याला शिजवून नाही घ्यायचं, मग ते कडक होतं. तर असं गूळ मिक्स होईपर्यंतच हलवून घ्यायचं याला. तर आता हे सारण आपलं तयार झालेलं आहे. आपण थंड करायला ठेवू. ऋग्वेद, ऋषांक, श्याम गेलेले आहेत गावामध्ये गणपती आणायला आणि गावामध्ये खूप डीजेच्या तालावर गणपती बाप्पाची मिरवणूक चालू आहे. तर इथपर्यंत आम्हाला ऐकायला येते डीजेची मिरवणूक. तर आता पोरं पण गेलेले आहेत गणपती बाप्पाला आणायला. तोपर्यंत म्हटलं चला आता आपण मोदक करून घेऊ. तर आज छान असे उकडीचे मोदक तुम्हाला मी दाखवते. तर आता हे सारण थंड होऊ देऊ आपण. आणि आपलं पीठ पण भिजायला ठेवलेलं होतं, तर पीठ पण छान असं भिजलेलं आहे.
आणि आता शेगडीवर पाणी ठेवते आणि आपण मोदक तयार करून घेऊ. परसबागेमध्ये हळद आलेलीच आहे, तर आपण आज हळदीच्या पानावरच मोदक उकडणार आहोत. खूप सुंदर फ्लेवर हळदीच्या पानावर उकडलं ना मोदक खूप सुंदर फ्लेवर येतो. तर आता मी याचे पानं काढते हळदीचे. तर मोदकाची पारी लाटण्यासाठी आपल्याला छोटासाच गोळा घ्यायचा आहे. तर अशी पातळ अशी पारी लाटून घ्यायची आपल्याला. तर अशा पद्धतीने पारीला दोन बोटांच्या साह्याने घडी पाडून पाडून आपल्याला हा मोदक छान असा तयार करायचा आहे.
रेडी झालं सगळं काही.
वा, गायन वासरूचा छान मस्त.
नाही ते असं बघूया, धुवावं लागेल ना.
तर आता मोदक उकडायला ठेवला दहा मिनिटं झालेले आहेत. मस्त छान असे आपले मोदक उकडलेत आणि हळदीच्या पानावर मोदक उकडल्यामुळं खूप छान असा सुगंध सुटलेला आहे. तर आता गणपती बाप्पाची तयारी करू आणि बाप्पाला दाखवूया आपण मोदक.
गणपती बाप्पा.
मोरया, मंगलमूर्ती.
तर मैत्रिणींनो, यंदाच्या वर्षी आम्ही गणपती बाप्पाचं एकदम सिंपल साधं असं डेकोरेशन केलेलं होतं. तर आता पूर्ण असं डेकोरेशन झालंय, मोदक झाले, तर आता आरती करूया.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर गौरी शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा चंदनाची.
तर बाप्पाची स्थापना करेपर्यंत इथं आपली बर्फी एकदम थंड अशी झालेली आहे आणि आता आपण या बर्फीचे वड्या पाडूया. तर चला आता. तर हे पहा मैत्रिणींनो, छान अशा आपल्या या नारळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत आणि आपण या गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी दहा दिवस वापरू शकतो. तर आता या सगळ्या वड्या मी सुट्ट्या करून घेते. घरात गणपती बाप्पा असल्यावर दहा दिवस मोठा उत्सव असतो आणि मुलांना गोडधोड खायलाही लागतं. तर अशा पद्धतीने आपण या नारळाच्या वड्या करून ठेवू आणि या डब्यामध्ये ठेवून देऊ. बाप्पालाही नैवेद्यासाठी कामं येतात आणि मुलांनाही प्रसाद देण्यासाठी या कामं येतात. तर छान अशा आपल्या वड्या झालेल्या आहेत तयार नारळाच्या. तर तुम्हीही ट्राय करून पहा जरूर आपल्या Kunku Tikali Kitchenची ही रेसिपी. तर आज गणपती बाप्पासाठी बनवलेले आहेत नारळाचे उकडीचे मोदक आणि ह्या नारळाच्या वड्या. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर चला आता गणपती बाप्पाचे आगमन झालेलेच आहे, तर मोदकाचे वेगवेगळे प्रकार आपल्याला पाहायला मिळतील आपल्या Kunku Tikali Kitchen या चॅनलवर.